स्वागत आहे सर्वांचं. चला ओके, चला. कारागृहाच्या हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहिलेत की कारागृहाचे जे हॉल तिकीट आहेत ते हॉल तिकीट या ठिकाणी काय झालेले आलेले आहेत कारागृहाचे हॉल तिकीट. त्याच्यामुळं काही विषय नाही. आपण कारागृहाच्या हॉल तिकीट आज आलेले आहेत मैदानी चाचणीचे, तुम्हाला पण माहिती आहे. आणि या कारागृहाच्या मैदानी चाचणीला सुरुवात पण या ठिकाणी 29 तारखेपासून, 28-29 तारखेपासून कारागृहाच्या मैदानी चाचणीला सुरुवात होते. आपल्याला माहितीच आहे. तर कारागृहाचे जे सर आणखी जनरेट झाले नाहीत, हा सांगतो ते आणखी का जनरेट झाले नाही वगैरे काय ते सगळं सांगतो, तुम्हाला काळजी करू नका. आणखी जनरेट आमचे नाही आलेले सर, आणखी तुमचे हॉल तिकीट्स का आले नाही? मित्रांनो, त्यांनी काय केलेलं आहे का तुम्ही जसे फॉर्म भरले होते तशा पद्धतीने काय झालेलं आहे का मुलांना काय ठिकाणी त्या प्रवेशपत्र किंवा हॉल तिकीट त्या ठिकाणी आलेले आहेत. आलं लक्षामध्ये? मुकुल सरने काय अपडेट दिलं का सर? मुकुल सरशी माझं एवढ्या याच्यात काही बोलणं झालेलं नाही. आम्ही आता हा कारागृहाचा पेपर झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बोलणी करून घेणार आहेत मुकुल सरांना आम्ही, मग त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी पाहूया. आलं लक्षामध्ये? मुकुल सरांनी आम्ही काही अपडेट आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं नाही. मात्र नवीन पोलीस भरतीच्या बाबतीत मी नक्कीच तुम्हाला काहीतरी चांगले अपडेट लवकरच देणार आहे, काळजी करू नका. फक्त त्याच्या आधी आपलं वयवाढीवाल्या विद्यार्थ्यांचं जे काय आहे तेच आहे. सर आमचे नाही आले. ऐका, ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड आहे ते TCMला भेटला गेले ते नाही भेट झाली नाही वाटते अजून. त्यांनी फोटो टाकला होता आपल्या ग्रुपला, परंतु अजून भेट झालेली वाटत नाही मला. ॲक्च्युली एक गोष्ट सांगायची म्हणजे की आपण या ठिकाणी ओके सर, प्रोजेक्ट मी सगळा कट ऑफ काढलेला आहे, टोटली मी संपूर्ण कट ऑफ काढलेला आहे. आतापर्यंत मी तेच करत होतो आणि उद्या सकाळी एक 10 पर्यंत मी तुम्हाला एक फायनली कट ऑफचा व्हिडिओ टाकून देणार आहे. पूर्ण कट ऑफ काढलेला आहे, व्हिडिओ पण बनवलेला आहे मी सगळं. फक्त मला आता थोडासा काम आहे आणि माझ्याकडं नेट इश्यू आहे जरा थोडासा, त्यामुळे तो अपलोड होणार नाही. त्याच्यामुळे मी तो पण व्हिडिओ त्या ठिकाणी चालक मेरिट नाही, चालकच्या मेरिटचा मी काढलेला नाही, फक्त मुंबई सीपीच्या मेरिटचा मी व्हिडिओ काढलेला आहे आणि त्या मुंबई सीपीचा मेरिटचा व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला टाकणार आहे उद्याच्याला सकाळी 10 पर्यंत तो येईल पूर्णपणे मुंबई सीपीचा. त्याच्यानंतर मी परत कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ बनवणार नाही. हा लक्षामध्ये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर मी त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सांगायचं झालं म्हणजे मी तुमच्या माहितीत सांगतो की विद्यार्थी मित्रांनो, सीपीचा उद्या काढणार आहे, चालकचा, सॉरी चालकचा उद्या काढणार आहे. आज मी फक्त याचा कट ऑफ काढलेला होता, कशाचा, या संदर्भातला कट ऑफ काढलेला आहे चालकचा, आणि ते जे कट ऑफ आहे ते मी सगळे कट ऑफ उद्याच्याला तुम्हाला काढेन, उद्या मी ते कट ऑफ तुम्हाला देईल, काय अडचण नाही लक्षामध्ये. मात्र आज या ठिकाणी जे आहे ते सर आज चालक पण त्या व्हिडिओमध्ये टाकून देणार सर, आज चालकचं नाही, चालकचा वेगळा असेल आणि ह्यो पूर्णपणे वेगळा असेल. मी चालकचा कट ऑफ पूर्णपणे वेगळा बनवणार आहे आणि कारागृह याचा पूर्णपणे वेगळा बनवणार. आता मी सीपीचा व्हिडिओ माझा बनलेला आहे, रेडी आहे. मी कट ऑफ मेरिट पण काढलेलं आहे सीपीचं, माझ्या अंदाजे मी तुम्हाला ते मेरिट पण सांगू शकतो.
जे नवीन विद्यार्थी या ठिकाणी जॉईन झालेले आहे, ॲक्च्युली ते एक मीटिंग चालू झालेली आहे माझे आमदारांची माझ्या शेजारीच, त्याच्यामुळे मी लाईव्ह थांबवतोय. ॲक्च्युली निवडणुकांच्या संदर्भातील काहीतरी ही जी मीटिंग या ठिकाणी सुरू झालेली माझ्या शेजारीच, त्याच्यामुळे मी या ठिकाणी थांबणार, जास्त वेळ तुमचं काही घेणार नाही. मात्र खाली मी जी काही लिंक दिलेली आहे तुम्हाला ग्रुपला मी खाली ज्या लिंक दिलेल्या आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही काय करणार आहे, ग्राउंड किती दिवस चालणार, ग्राउंड बऱ्याच दिवस चालणार आहे. पुणे कारागृहाचं ग्राउंड बऱ्याच दिवस चालणार आहे. ज्यांचे हॉल तिकीट आले नाही त्यांनी काळजी करू नका, तुमचे हॉल तिकीट लवकर येतील. आलं लक्षामध्ये, हॉल तिकीट लवकर उपलब्ध होतील. तुमचे प्रॉब्लेम झालाय काय का त्यांनी टप्प्याटप्प्याने हॉल तिकीट देणार होते, त्याच्यामुळे तुमचे हॉल तिकीट अद्याप आले नाही. आलं लक्षामध्ये, सगळे हॉल तिकीट हे काय भेटणार त्यांना टप्प्याटप्प्याने ते हॉल तिकीट देणार आहे. सर न्यू भरती नेक्स्ट इयरला जाऊ शकते का? येस, न्यू भरती नेक्स्ट इयरला जरी नाही गेली तरी ती भरती लवकरात लवकर या ठिकाणी होऊ शकते. आणि मी यासाठी लाईव्ह आलो होतो आज फक्त का जे कारागृहाचे तुमचे जे काही हॉल तिकीट आलेले मित्रांनो ते काहींचे आले नाही, तुम्ही फोन करता. पहिलं ग्राउंड हे मुलांचं होणार आहे, नंतर ग्राउंड मुलींचं होणार आहे, लक्षात ठेवा. पहिलं ग्राउंड हे मुलांचं होणार आहे, नंतर ग्राउंड मुलींचं होणार आहे, त्याच्याबद्दल काहीच शंका नाही. मात्र एक लक्षात ठेवा, सीपीचं 115 फिमेल होईल का सर? 115 किती कट ऑफ लावला आपण OBC CP female? हा हाय त्याच दरम्यान कट ऑफ आहे. मी उद्या तो कट ऑफचा व्हिडिओ प्रॉपरली तुम्हाला मी उद्याचा तो कट ऑफचा व्हिडिओ त्या ठिकाणी टाकून देईल. तो व्हिडिओ टाकल्यानंतर, हा दादा 1 मिनिटात फोन करतो, हा तो व्हिडिओ ज्यावेळेस मी टाकून देईन, तो व्हिडिओ टाकल्यानंतर मी तुम्हाला नाही का प्रॉब्लेम येईल का सर? मी सेट कोड मी सांगितलं वाटतं प्रवीण बघा तुझा सेट कोडचा प्रॉब्लेम आला लक्षामध्ये. मी उद्या सीपीचा व्हिडिओ एकदम प्रॉपरली आणि शेवटचा व्हिडिओ टाकणार आहे. मी त्याच्यात ACBC असन, NTD असन, NTC असन, NTB असन, ST असन, VJ असन, ओपन असन, होमगार्ड असन, प्रोजेक्ट असन, सगळ्यांचा कट ऑफ मी त्या ठिकाणी लावलेला आहे. लक्षामध्ये ग्राउंड कुठं होणार आहे? ग्राउंड शिवाजीनगरला होणार आहे. ग्राउंड जे होणार आहे हे ग्राउंड पूर्णपणे शिवाजीनगर या ठिकाणी ते ग्राउंड होणार आहे, लक्षात ठेवा. ते जे ग्राउंड होणार आहे हे ग्राउंड आपलं मुलांचं ग्राउंड शिवाजीनगर या ठिकाणी होणार आहे. लक्षामध्ये जे नवीन मुलं जॉईन झालेले आहेत 97685375, ओके. हां, जे नवीन मुलं जॉईन झालेले आहेत त्यांना माझा वरती नंबर दिसत असेल तर तुम्ही त्या नंबरवरती मेसेज करू शकता. वरती माझा तुम्हाला नंबर दिसत असेल त्या नंबरवरती मेसेज करा, जे नवीन मुलं जॉईन झाले ते. आणि पोलीस भरतीची एक संधीसाठी एवढी सहजासहजी आपल्याला ती संधी मिळणार नाही, त्या संधीसाठी आपल्याला आंदोलन करावं लागले. इथून पाठीमागं भरपूर मोठ्या प्रमाणात आपण हे केलेलं आहे. आला नंबर लिहिला गोल थोडा वेगळा रंगावर चालते, काही विषय नाही. नंबर लिहिला गोल थोडा वेगळा चालते, काय प्रॉब्लेम, इतका काय प्रॉब्लेम नाही लक्षामध्ये. ठीक आहे. वरती जो माझा मोबाईल नंबर दिसतो त्याच्यावरती नवीन मुलं जे आहेत इथून पुढच्या भरती प्रक्रियेच्या अपडेटसाठी तुम्ही त्याच्यावरती मला मेसेज करा. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली तुम्हाला पोलीस भरतीच्या ग्रुपची आणि वनरक्षकच्या ग्रुपची, त्याला तुम्ही जॉईन व्हा आणि टेलिग्राम पण त्याला जॉईन व्हा. कारण इथून पुढे सगळे अपडेट मला युट्यूबच्या माध्यमातून देणं शक्य नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही अपडेट माझ्याकडून देणार. मी हळू बोलतो थोडासा, कारण का शेजारी एक मीटिंग चालू आहे महत्वाची.
आवाज येतो पण माझा तुम्हाला व्यवस्थित? माझा आवाज येतो? हां सर. सर ACBC home guard 125 होईल का? मी उद्या लेक्चरमध्ये सगळं लेक्चर माझं रेकॉर्ड झालेलं आहे. ACBC home guard असो, कोणताही होमगार्ड असो, OBC home guard 130 पर्यंत जर काम होत असेल, 130 31 दरम्यान जर OBC होमगार्डचं काम होत असेल तर समजून जा बाकीचे होमगार्डचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. आलं लक्षामध्ये? त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. ओके, चला चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या बरं सगळे. ज्यांनी ज्यांनी चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं त्यांनी पहिलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण का ते फार महत्त्वाचे म्हणजे माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी, का जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती रोजच्या रोज अपडेटेड माहिती या ठिकाणी मिळत जाणार आहे. आलं लक्षामध्ये? चालते, थांबतो मी मित्रांनो. या ठिकाणी भरपूर 101 मुलं आहेत, परंतु शेजारी मला जास्त बोलता येत नाही. ठीक आहे सर. EWS 120 mail होईल का? EWS किती घेतला रे आपण कट ऑफ? EWS 126 ते 128 मेलचा घेतला आम्ही, 126च्या दरम्यान, 126 127 28 दरम्यान. ॲक्च्युली चालकचा मुलींचा कट ऑफ आणि सीपीचा पण मुलींचा कट ऑफ बऱ्यापैकी खाली येणार, लक्षात ठेवा. सीपी आणि चालक बऱ्यापैकी तो कट ऑफ मुलींचा खाली येईल, हा लक्षामध्ये. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी मी थोडक्यात थांबवतोय आता. मी माझं जे नवीन मुलं जॉईन झालेले आहेत त्यांनी माझा नंबर दिसला असेल तुम्हाला कोपऱ्यात, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करा, जेणेकरून रोजच्या अपडेट तुम्हाला या ठिकाणी माझ्याकडनं भेटतील किंवा इथून पुढे होणाऱ्या कारागृह भरती असेल किंवा नवीन भरती असेल त्या सगळ्या भरतीच्या संदर्भात हे अपडेट तुम्हाला काय होणार त्या ठिकाणी मिळत जाणार आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं त्या नंबरवरती तुम्ही SMS केला तरी चालेल. आलं लक्षामध्ये? काय हरकत नाही. ओके, होमगार्ड असेल सगळं माहिती मी उद्या देणार, काळजी करू नका. होमगार्डच्या संदर्भातले असेल, चालकचा व्हिडिओ उद्या नाही टाकणार मी, चालकचा व्हिडिओ उद्या मी बनवेल. उद्या मी थोडासा बाहेर जाणार आहे, उद्या बनवेल, परवा दिवशी किंवा उद्या संध्याकाळी वेळ भेटला तर ठीक, नाही तर परवा दिवशी टाकेल. पण बाकी उद्या शिपायाचा व्हिडिओ उद्या 100% मी टाकेल. आज मला तो थोडा एडिट करावा लागेल व्यवस्थितरित्या, तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईल दिलेली, आणि मी ती स्क्रीनवरती दाखवेल तुम्हाला किती मार्क आहे कोणाला, त्याच्यावरून तुम्ही समजू शकता. आणि त्याच्यामधूनच तुम्ही आपली किती मार्क आहेत, आणि त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, मागं पुढं मार्क होऊ शकतात. जरी मार्क मागं पुढं झाले तरी टेन्शन घ्यायचं नाही किंवा लोड घ्यायचा नाही, हा लक्षामध्ये. कारण की या ठिकाणी कोणालाच ॲक्युरेट मेरिट सांगता येत नाही, त्याचं कारण तिन्ही आन्सर की सोबत आलेले आहे. मुलं तिन्हींचे मार्क टाकतात, कधी दोन्हींचे मार्क टाकतात, कधी मार्क टाकतात तर सांगत नाही कशाचे मार्क आहे किंवा कशा संदर्भातले मार्क हे पण सांगत नाही. त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका, मी आहेच तुमच्यासोबत, नक्कीच करूया. इथून पुढे आपण अशीच तयारी करूया, जोरदार तयारी करूया. चॅनलला एकदा सगळे सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, फॉलो करा. आणि माझा वरती नंबर दिसतो, जे नवीन विद्यार्थी ज्यांच्याकडे माझा नंबर नाही त्यांनी त्याच्यावरती मला मेसेज करा. आणि खाली ग्रुपमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाते तर आपली वनरक्षकची लिंक आहे आणि पोलीसची, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, ठीक आहे सर. VJ 133, VJचं किती घेतलं आपण? VJ कुठे 131 ते 133 घेतले. हा 131 133 दरम्यान घेतले VJ. आणि लक्षमध्ये सर प्रोजेक्ट 110 होईल का? SC project किती घेतला आपण? प्रोजेक्ट 128 ओपन घेतले, 128च्या आसपास ओपन प्रोजेक्ट टाकले, म्हणजे बाकीचं जे आहे ते पुढं असो. सर नवीन भरती कधी नवीन आहे सर? नवीन नवीन आहेत ना नवीन सर, नवीन भरती कधी? मी नवीन नवीन जे आहेत ना नवीन, त्यांनीच एक काम करा, जे नवीन आहेत त्यांनी एक काम करा, एक मिनिट.
तो नेहमी अग्रेसर असतो. जो आपल्याला जे नेते भेटत होते ते 24 तास आपल्यासाठी अवेलेबल होते.
ओके, एक काम करा.
12 महिने 5 वर्ष
ओके, एक काम करा, जे नवीन आहेत, नवीन विद्यार्थी जे आहेत त्यांनी तू नवीन भरतीची तयारी करतो ना, ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही. तू एक काम कर, माझा त्या ठिकाणी नंबर तुला दिसतो ना वरती, तो नंबर जॉईन करतो. आलं लक्षामध्ये? काही विषय नाही, तुला समजून जाईल सगळं. आलं लक्षामध्ये? प्लीज मेरिट संदर्भात कोणी गोल वेगळा झाला काहीच होणार नाही. मेरिट संदर्भात कोणी चर्चा करू नका, मेरिट संदर्भात कोणी जास्त बोलू नका, मेरिट संदर्भातली विनाकारण चर्चा करण्यात वेळ वाया घालू नका मेरिट संदर्भात. कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे का मी उद्याच्याला मुंबईचा तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ टाकणार आहे. आलं लक्षामध्ये? उद्या मी मुंबईचा व्हिडिओ देणार आहे, आज नाही. आज मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. उद्या मी तुम्हाला प्रॉपर एकदम ॲक्युरेट आणि व्यवस्थित व्हिडिओ उद्या मुंबईचा मी तुम्हाला देईन. आलं लक्षामध्ये? आता त्या संदर्भात जास्त काही चर्चा कोणी करू नका. प्रज्ञा ढेरे, ओपनचं सांगा की सर. आता ओपनचं मी घेतले मित्रांनो सीपीचं 133 ते 35 पर्यंत आणि फिमेल 124 ते 126 पर्यंत. आलं लक्षामध्ये? 124 ते 126 पर्यंत मी घेतले. आलं लक्षामध्ये? 124 ते 126 मी घेतले. आलं लक्षामध्ये?
समृद्ध, सुखी आणि ते लोक व्यवस्थित राहावा या हिशोबाने त्यांनी पायाभरणी केली होती. साहेबांनी आणि डॉक्टर साहेबांनी या पायाभरणीवर
ओके, चला ठीक आहे.
एवढ्या मोठ्या
ॲक्च्युली माझ्या कमेंट्स काहीतरी प्रॉब्लेम झाला, एकच मिनटं.
हे कळलं नाही की आपण काय करतोय.
चला ठीक आहे, ओके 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 ओके, झालं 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 सुरू झालं.
लोकांना त्यांच्याबद्दल खूप मर्यादा किंवा आपल्या चुकीमुळं आपण थोडं गाफील राहिलो असं नाही, समोरचा उमेदवार एकदम चांगला आहे, आपण काही आपल्याकडे काम कमी झालं असेल, याचा परिणाम आपल्याला 5 वर्ष काय 25 वर्ष आपल्याला मागे घेऊन जाणार आहे. एक निवडणूक संपली म्हणजे काय होत नाही, पण एका निवडणुकीमुळं
हारदे सर, तुम्ही मेरिट बरोबर योग्य सांगता, मी तुमचे व्हिडिओ बघतो. हा ठीक आहे, व्हिडिओ बघ तू, पण तू आहे ना बाळा मेरिटमध्ये यावेळेस?
आपल्या शेजारचे आपल्याकडे आणखी नाश करण्यासाठी कायम प्रत्येक इलेक्शन आता आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, तरी आपण कार्यकर्त्यांनी जागरूक राहू.
लक्षामध्ये सर मुंबई. मित्रांनो ऐका, मी ना ॲक्च्युली तुम्हाला देतो उद्या सकाळी मी व्हिडिओ देतो. माझा कमेंटचा काहीतरी इश्यू झाला, मला तुमचे एक एक कमेंट दिसत नाही. लाईव्ह चॅट तो ऑन आहे. Any one practice message
आणि आपला तालुका सुखी, समृद्ध आणि पुढे जाण्यासाठी आपल्याला आपले नेते डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित तांबे किंवा बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखालीच या संगमनेर तालुक्याचा विकास साध्य होईल.
मला तुमच्या कमेंट्स दिसत नाही मित्रांनो, काहीतरी इश्यू झालाय. सर या नंबरवर कॉल करा ना. चालक ओपन तुम्ही सांगता तसंच होतं सर, तुम्ही सांगता तसं ऐका, मी सांगतो तसं होतं, सगळं मान्य आहे, पण प्रॉब्लेम इश्यू काय झालाय की माझा मोबाईलला मला ते दिसत नाही. तुम्ही हा लक्षामध्ये
हिंदू एअरपोर्ट सारखं आहे, सगळं आहे, पण लोकांना त्या चुका घडल्या काय? ह्या आपल्या इथून आपण जे प्रमुख कार्यकर्ते त्यांनी जागरूक राहून
कमेंट्स काय दिसून नाही राहिले मला, काही कळत नाही.
विरोधक हिंदू, आपण सुद्धा हिंदू आहे, जय श्रीराम आपणच म्हणतो, नाहीये, परंतु त्यांनी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून
हा ओके, आले आले आले. काय सर रोज होणार आणि मेरिट सांगत नाही. मेरिट मी सांगितलं ना तुम्हाला, मी आज मेरिटसाठी लाईव्ह आलेलोच नाही. मी आज आलेलो आहे कारागृहाच्या हॉल तिकीट संदर्भात तुमची चर्चा करायला आलेलो. मेरिट संदर्भात मी लाईव्ह आलेलोच नाही आज. आलं लक्षामध्ये? कारागृह संदर्भात आले. मी तुम्हाला सांगतो, मी या ठिकाणी मेरिट काढलेलं आहे प्रॉपरली. तुम्हाला एक मिनिट तुम्हाला मी सांगतो, म्हणजे माझा एक अंदाजा. परत मी मेरिट संदर्भात व्हिडिओ बनवणार नाही. आज मुंबईचा मी शेवटच्या मेरिट संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी देतोय. लक्षामध्ये मेरिट मुंबईचा मेरिट संदर्भातला हे तुम्ही पाहत असाल, सगळं टोटली कट ऑफ मी बऱ्यापैकी क्लिअर केलेलं आहे. लक्षामध्ये हा कट ऑफ. आता मी याच्यावरती तुम्हाला प्रॉपरली उद्याच्या लेक्चरला मी व्हिडिओ टाकेल. उद्या एक 8, 9, 10 वाजेपर्यंत आपला व्हिडिओ येऊन जाईल. सिरियल नंबर येत आहेत का नाही माहिती नाही मला. ठीक आहे सर, तुमचा नंबर, माझा नंबरवरती स्क्रीनवर दिसतो ना तुम्हाला? स्क्रीनवर दिसत नाही का? स्क्रीनवरती नंबर आहे ना माझा. सर न्यू भरती येणार का? न्यू भरती संदर्भात मी तुम्हाला सांगितलं, न्यू भरती संदर्भात मीच तुम्हाला अपडेट सांगणार आहे. हा लक्षामध्ये तो माझा नंबर दिसतो ना वरती स्क्रीनवर, त्याच्यावरती मला मेसेज करा नवीन पोरं, आणि तुमचं नाव आणि जिल्हा सांगा. नाव सांगितलं ना तर नंबर, आणि माझा पण नंबर तुमच्याकडे सेव्ह असू द्या, तरच तुम्ही त्याचा फायदा नाही तर फायदा होणार नाही. आणि लक्षामध्ये आणि खाली ज्या वनरक्षकची लिंक आहे त्याच्यात पण तुम्ही जॉईन करू शकता. ओके, चालक एकदा फिक्स ओपन सांगा. चालक का मी चालकचं ओपनला किती दिलेलं आपण? 134 प्लस, 134 35. लक्षामध्ये 134 35 फिक्स. चालक एकदा फिक्स. सर एकत्रित मार्क्स कधी येतील मुंबईचे? एकत्रित मार्क्स येतील रे. मुंबईचं काय होतं, प्रोसेस एकदम लेंदी असते, एकदम स्लो प्रोसेस असते मुंबईची. लक्ष, मुंबईची प्रोसेस एकदम स्लो असते, मुंबईची प्रोसेस फास्ट नसते. लक्षामध्ये होमगार्ड ACBC किती? होमगार्ड ACBC किती? हे बघा, होमगार्ड ACBC असो नाही तर कोणता असो, 130 पर्यंत जर टोटल असेल तर तो एकदम सेफ. स्पोर्ट सांगा ना सर, स्पोर्टचं किती घेतलं रे? स्पोर्टचं ओपन 119, 121 पर्यंत ओपनचं घेतलंय स्पोर्ट हा. मग त्याच्या खाली बाकीचे. सर ACBC एकदा फिक्स सांगा ना. अरे मग आज सांगितल्यानंतर तुम्ही उद्या व्हिडिओत काय पाहणार आहे? उद्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित माहिती पहा तुम्ही. तुमचा नंबर ना दिसत स्क्रीनवर? दिसतो की स्क्रीनवर माझा नंबर दिसतो ना तुम्हाला? दिसतो की स्क्रीनवरती? हो, स्क्रीनवरती नंबर दिसतो. मला काय होतं, जास्त मोठ्याने बोलता येत नाही, शेजारी सभा चालू आहे, म्हणजे राजकीय सभा चालू आहे असे. लक्षामध्ये क्लासमध्येच आमच्या.
माझी दीदी आहे, जाऊ दे सर, रिप्लाय नाही देत. ORCS कोण आहे? ORCS, अरे रिप्लाय देतो ना. ORCS तुझी कमेंट वाचली मी आज दुपारी. Okay, female EWS Mumbai constable, female EWS किती घेतले? फिमेल EWS 110, sorry 100, 100, 105 ते 108, 105 पर्यंत, 105 ते 110 पर्यंत SCBC EWS female लागून जाईल. लक्षामध्ये, ठीक आहे. नवीन भरती केव्हा निघणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त एवढं आता कारागृहाची प्रोसेस होऊ द्या, कारागृहाचं ग्राउंड प्रक्रिया पार पडू द्या. नवीन भरती निघणार नाही असं मी म्हणत नाही, नवीन भरती निघेल. आणि नवीन भरती निघेल म्हणजे आता एकच भरती निघेल कदाचित, जी आता येईल ती, त्याच्यानंतर मग लगेच 2-1 वर्ष भरतीला स्टॉप होऊ शकतो. सर पुणे प्रिझनला फॉर्म किती? पुणे प्रिझनला फॉर्म 1,30,000 फॉर्म आहेत, 1,30,000 फॉर्म आहेत. पुण्याचं 28-29 पासून ग्राउंड पण पुण्याचं या ठिकाणी काय झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. पुण्याचं ग्राउंड पण या ठिकाणी काय झाले, सुरू झालेलं आहे. आणि लक्षामध्ये, त्याच्यामुळं लोड घेऊ नका. मी तुम्हाला माहिती देतच असतोय. सर्वांनी चॅनलला जाता जाता एकदा सबस्क्राईब करा. आता आपण थांबणार आहे खरं तर. Okay sir, roll number Mumbai police गोल वेगळा रंगवला, मला मेसेज टाक तू, गोल वेगळा रंगवला म्हणणारा मला मेसेज टाक, मेसेज. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं. कारण सर मुंबई CP mark कधी नाही लागणार आहे, मुंबई CP लागणार आता मी तुम्हाला, कारण काही माहिती अपडेट रोज भेटत नाही. मी लाईव्ह आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन पडतं. आता मी कोणालाही सांगितलं नव्हतं, मी आपलं सहज बसलो, तुमचं मेरिटच काढत बसलो, तुमचं मेरिट काढत बसलो, थोडंसं डोकं खाजवलं. मेरिटचा परफेक्ट अंदाज काय येत नाही माहिती का, कारण का मुलं आहे ना मार्क टाकताना चालकचे टाकतात का कारागृहाचे टाकतात का CPचे टाकतात कळतच नाही, आणि सांगत पण नाही का मार्क कशाचे टाकल्यात, त्याच्यामुळे फार इश्यू होतो. आलं लक्षामध्ये, काय काळजी नका. सर्व सर सांगून द्या, एकदाची मेरिट झोप येत नाही. उज्ज्वल काळे, उद्या व्हिडिओ येईल मुंबई CP संदर्भातला मेरिटचा व्हिडिओ उद्या येईल. व्हिडिओ रेडी आहे सगळे, फक्त टाकणार उद्या आहे मी, आणि तो व्हिडिओ माझा शेवटचा व्हिडिओ असेल. मला एक वाटतंय त्या दरम्यान असं मेरिट लागावा, परंतु कारण का मला अंदाज आलेला नाही, कुठल्याही प्रकारचा मला अंदाज आलेला नाही. मी प्रत्येक वेळेस अंदाज इतका परफेक्ट काढतो, पण यावेळेस मला अंदाज काय येत नाही, कारण का तिन्ही पेपर सोपे होते, मुलं टाकताना तिन्ही मार्क टाकतात, त्याच्यामुळे थोडासा गोळ या ठिकाणी होताना आपल्याला दिसतोय. आणि लक्षामध्ये, ठीक आहे, ज्यांना ज्यांना वरती माझा नंबर दिसतोय ते नंबर त्याच्यावरती मॅसेज करा. सर्वांचं मनापासून आभार मानतो, सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना धन्यवाद देतो. भेटूया उद्या मुंबई CPच्या मेरिटच्या व्हिडिओ. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा नवीन मुलांनी, कारण का उद्या तुम्हाला मुंबईचा व्हिडिओ येऊन जाईल. आला उद्या शनिवार रविवार मी गावी जाणार आहे, त्याच्यामुळे मी जाण्यापूर्वी तुम्हाला ते टाकेल आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी मी जाईन. आला लक्षात, तुम्हाला येऊन जाईल. त्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, बेल आयकॉन ऑन करा, कारण का तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच व्हिडिओ येणार आहे. आला लक्षामध्ये, उद्या ठीक 10 वाजेपर्यंत तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल. आला लक्षामध्ये, मात्र एक लक्षात ठेवा, कारण का 4-5 तारखेपर्यंत हॉल तिकीट आले, कारण मला एक तारखेचं 1-2 तारखेचे मला आढळले, लक्षामध्ये पुढे नाही आढळले. त्याच्यामुळं लोड घेऊ नका, संपूर्ण माहिती मी देण्याचं काम तुम्हाला करेलच, काय अडचण नाही. माझा नंबर आहे, मला मेसेज करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, वरती स्क्रीनवर जर तुम्हाला नंबर दिसत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्याच्यावरती करा, ग्रुपला जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, उद्या मी टाकेल, मी वनरक्षकच्या ॲड संदर्भात नवीन व्हिडिओ येईल आणि परवा दिवशी मी चालकचा टाकेल. उद्या फक्त आणि फक्त रेडी आहे, मी सगळं रेडी आहे, काढले, फक्त उद्या मला व्हिडिओ टाकायचा. ओके, धन्यवाद, भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राजा, जय हिंद, जय भारत. ओके.